पुणे खेडच्या काळची वाडीमध्ये एक चिमुकलेला बिबट्याच्या हल्ल्यातून थोडक्यात वाचवण्यात आलेला आहे या हल्ल्याचा संपूर्ण थरार कैद झालेला आहे चिमुकला झोक्यावर खेळत असताना बिबट्या अचानक कुत्र्याची शिकार करण्यासाठी थेट कंपाऊंड मध्ये घुसला काही क्षणातच चिमुकल्याने प्रसंगावधान राखत घरात धाव घेतली कुटुंबियांनी आरडाओरडा केला आणि बिबट्या घाबरून पळून गेला बिबट्याच्या या थरारक हालचाली सीसीटीव्ही मध्ये कैद झालेल्या आहेत या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे स्थानिकांनी वन विभागाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे खेडमधली ही घटना आहे काळेची वाडीमधल्या एका ठिकाणी आपण पाहतोय सी सी टी व्हीमध्ये देखील हा संपूर्ण थरार कैद झालेला आहे या पाळण्यावर हा मुलगा खेळत होता आणि कुत्र्याच्या शिकारीसाठी बिबट्या कंपाऊंड वॉलमध्ये घुसला त्यानंतर प्रसंगावधान राखत या मुलानं घरात धाव घेतली आणि आरडाओरडा केला त्यानंतर कुटुंबीय बाहेर आले आपण पाहतोय राज्यामध्ये सध्या बिबट्याची दहशत गेल्या दिवसापासून वाढतच चाललेली आहे आणि याबाबत आता वनविभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी सातत्यानं केली आहे ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आहे आपण परत एकदा दृश्य पाहूयात या पाळण्यावर हा मुलगा इथे खेळतोय आणि अचानक कंपाऊंडमध्ये बिबट्या शिरला बिबट्याला पाहताच मुलानं घरात जात आरडाओरडा केला त्यानंतर कुटुंबीय बाहेर आलेत।